बातमी आता ईडी कारवाईची आहे. ईडीच्या कारवाईचा फटका शिवसेनेच्या मंत्र्यांना बसणार का अशी चर्चा आता सुरू झाली, कारण वसई विरार महापालिका आयुक्तांवर झालेल्या ईडी कारवाईवरून Sanjay Raut आंनी एक मोठा दावा केला. अनिल कुमारांवरच्या कारवाईचे धागेदोरे मंत्री दादा भुसेंपर्यंत जाऊ शकतात असं Sanjay Raut म्हणतात. अनिल कुमार पवारांची नियुक्ती दादा भुसेंच्या आग्रहाखातर झाली असल्याचा दावा सुद्धा राऊतांनी केला.
वसई विरार महानगरपालिकेच्या तत्कालीन आयुक्तांवर धाड पडली ईडीची आणि त्यांना त्या पदावर माझ्या माहितीप्रमाणे नियमबाह्य पद्धतीनं बसवण्यात आलं. आणि dada bhuse यांचा आग्रह होता, हे मी अनेकदा पाहिलं आहे. uddhav thackeray, सन्माननीय uddhav thackeray या राज्याचे मुख्यमंत्री असताना ती नेमणूक व्हावी अशी त्यांची भूमिका होती, पण ती एकनाथ शिंदे यांनी त्यांची इच्छा पूर्ण केली. ती ईडीच्या धाडी पडलेल्या आहेत. फडणवीस मंत्रिमंडळातील एका मंत्र्यानं नियुक्त केलेल्या आयुक्तावर, याचा अर्थ त्या धाडीचे धागेदोरे त्या संबंधित मंत्र्यापर्यंत जाऊ शकतात, कारण तो अधिकारी नेमण्याचं काम dada bhuse यांनी केलं असं चर्चा तेव्हाही होती, आजही आहे आणि ते रेकॉर्डवरती आहे, त्यांचे शिफारसपत्र आहे माझ्या माहितीप्रमाणे.